रामरक्षा स्तोत्र हे हिंदू धर्मातील एक अतिशय प्रभावशाली आणि लोकप्रिय स्तोत्र आहे. या स्तोत्राचे महात्म्य फार मोठे असून याचे नियमित पठण केल्याने भक्ताला मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक रक्षण मिळते अशी श्रद्धा आहे. या स्तोत्राच्या उत्पत्तीची एक सुंदर आणि भक्तिभावाने भरलेली कथा आहे, जी रामरक्षेची कथा म्हणून ओळखली जाते. ही कथा पुरातन काळात घडल्याचे मानले जाते. एकदा भगवान शिव पार्वतीसह कैलाश पर्वतावर विराजमान होते. त्यानंतर बुधकौशिक ऋषी तपश्चर्येस बसले आणि त्यांची सात्विक वृत्तीने उपासना केली आणि त्या रात्री त्यांच्या स्वप्नात भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांनी रामरक्षा स्तोत्र त्यांच्या कानावर सांगितले. सकाळी उठल्यावर ऋषींनी ते स्तोत्र लिहून घेतले. तेच रामरक्षा स्तोत्र आज आपण वाचतो. श्री गणेशाय नमः अस्य श्री श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य असे सुरू होणारे हे स्तोत्र अनेक श्लोकांनी युक्त आहे. या स्तोत्रात भगवान श्रीराम यांच्या अंगप्रत्यंगाचे रक्षण करणारे मंत्र आहेत, जसे की रामो राजमणी सदा विजयते, रामम रमेशं भजे पासून ते इति श्री बुधकौशिक मुनिप्रतीत श्रीरामरक्षास्तोत्रम संपूर्णम पर्यंत. या स्तोत्रात श्रीरामाचे विविध स्वरूपे, त्यांनी शौर्य, पराक्रम, भक्तांवरील कृपा यांचे वर्णन केलेले आहे. रामरक्षा स्तोत्र हे केवळ धार्मिक नाही, तर मानसिक शक्ती देणारेही स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने भय आणि संकटे दूर होतात, रोगांपासून रक्षण मिळते, मनाला शांतता मिळते, नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. हे स्तोत्र लहान मुलांच्या झोपेपूर्वी ऐकवले जाते, जेणेकरून त्यांना वाईट स्वप्ने पडू नयेत. आजही अनेक घरांमध्ये रोज संध्याकाळी किंवा सकाळी रामरक्षेचा पाठ केला जातो. असेही सांगितले जाते की रामरक्षा स्तोत्राचा प्रभाव इतका मोठा आहे की युद्धाच्या वेळेसही सैनिक या स्तोत्राचा जप करून सामोरे जात असत. पेशवे बाजीरावांनी आणि इतर मराठा सरदारांनीही आपल्या सैन्याला हे स्तोत्र पाठ करायला शिकवले होते. रामरक्षा स्तोत्र हे श्रद्धा, भक्ती आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. जरी आजचे युग विज्ञानाचे असले तरी मनशांती, श्रद्धा आणि आंतरिक बळ यासाठी हे स्तोत्र आजही प्रभावशाली आहे. भगवान श्रीरामाच्या कृपेने हे स्तोत्र सर्वांची रक्षा करो हीच प्रार्थना करते.